नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आशिष ॲग्रॉनॉमिस्ट Kan Biosys तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण तूर पिकातील कळी अवस्था व शेंगभरणी अवस्था याबद्दल चर्चा करणार आहोत. सध्या आपली महाराष्ट्रातली जी तूर आहे त्याच्यामध्ये 50% फुलोरा आलेली काही तूर आहे आणि काही तूर ही शेंगभरणीच्या अवस्थेत आहे. तर अशा अवस्थेत जे फवारे आपल्याला घ्यायचे आहेत त्यावर आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. प्रतिबंधात्मक एक उपाय म्हणून आपण हा फवारा घेतला पाहिजे, कारण सद्यस्थितीमध्ये तीन प्रकारच्या अळ्या आपल्याला या आपल्या तूर पिकावर दिसतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी घातक अळी आहे ती म्हणजे आपली शेंग पोखरणारी हिरवी अळी जी असते ती आपल्याकडे सर्व सर्व शेतामध्ये सर्वात जास्त असते. त्यानंतर दुसरी असते जी ठिपके असणारी छोटी अळी असते, ही अळी आपली घाटे पोखरत असते. आणि तिसरी जी अळी आहे ती अळी जी असते तिला आपण पिसारी पतंगाची अळी म्हणतो, जीच्या अंगावर केस असतात आणि थोडी करड्या रंगाची ही अळी असते. तर ह्या तीन अळींचं नियोजन करायचं आपल्याला आहे, तर त्यासाठी आपण एक प्रतिबंधात्मक फवारा घ्यायला हवा. तर या अळ्या ज्या आहेत ह्या जेव्हा आपल्याकडे म्हणजे ह्या तुरीवर जेव्हा हल्ला करतात त्यावेळेस नुकसान असं होते की तुरीमध्ये जे दाणे तयार होतात त्या दाण्यांना ह्या अळ्या पोखरत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे 50% फुलोऱ्यावर जी तूर आहे त्याच्यामध्ये ह्या जर अळ्या पडल्या तर यामध्ये फुलांची व त्या पानांची गळ व ज्या शेंगा आहेत त्याचीही गळ जास्त प्रमाणात आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये दिसत असते. तर याचं एक एकात्मिक नियोजन करण्यासाठी आपल्याला एक फवारा घ्यावा लागेल. त्यामध्ये तुम्ही शेंगवाढीसाठी व त्याचे दाणे टपुरे होण्यासाठी आपण यामध्ये ताबा हा प्रोडक्ट घेतला पाहिजे. त्यानंतर शेंग भरणी व तसेच लवकर शेंगीची वाढ होण्यासाठी आपल्याला व्हायटरमोन हा प्रोडक्ट घ्यायला हवा. आणि त्यासोबत जी काही अळी अवस्था आपल्याकडे जे दिसत आहेत याचं एक प्रतिबंधात्मक नियोजन म्हणून आपण ब्रिगेड बी, जो की एक बिव्हिरिया बॅसिनिया नावाची एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये जैविक बुरशी आहे, त्याचा एक फवारा आपण या तुरीवर घ्यायला हवा. तर असे तीन जे प्रोडक्ट आहे या तीनही प्रोडक्टचं आपण एक एकत्र करून एक फवारा घेतला पाहिजे. त्यामुळे आपल्या तूर पिकामध्ये जी काही शेंगभरणीची स्थिती आहे या स्थितीमध्ये जर हा फवारा आपण घेतला तर एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला या तुरीमध्ये निघू शकते. आजसाठी एवढंच, धन्यवाद.